नमस्कार, मी कवी वादळकार. आज अतिशय आनंद वाटतोय की आपण सर्वजण नक्षत्रांचं देणं काव्यमंचच्या वाटचालीमध्ये सक्रिय सहभागी आहात. आज आपल्याला स्नेहपूर्वक निमंत्रण देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. सहारा वृद्धाश्रमामध्ये दिनांक 15 डिसेंबर रविवार रोजी 9 ते 12 यावेळेस अनेक मान्यवरांनी आपल्या आयुष्याची वाटचाल 40-50 नंतर केलेली असते आणि ती वाटचाल म्हणजे एक अनुभवाचा परिपाक असतो. अनेक संघर्षातून आपण तिथपर्यंत पोहोचलेले असतो. या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी आणि हितगुज करण्यासाठी माझे मित्र सहारा वृद्धाश्रमाचे प्रमुख विजय जगताप यांच्या स्नेहनिमंत्रणावरनं आम्ही सर्व हितचिंतक आणि कवी कवयित्री रविवारी जात आहे सर्व वृद्धांना भेट देण्यासाठी आणि त्या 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 ठिकाणी अत्यंत खेळीमेळीचा असा मुक्त संवाद आम्ही ठेवलेला आहे. आपल्या अनुभवाचं कथन, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या अनुभवाच्या कवितांचं सुद्धा सादरीकरण त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला आवर्जून ज्येष्ठ कवी, बोल्ड कवी मभा चव्हाण, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक तुकाराम पाटील आणि अनेक नक्षत्र त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आपण सुद्धा या कार्यक्रमाला यावं आणि या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्यावा. तर मुक्काम पोस्ट कुसवली, तालुका मावळ, जिल्हा पुणे, सहारा वृद्धाश्रम या ठिकाणी आपण जात आहोत. आपण सुद्धा त्या कार्यक्रमाला आवर्जून या आणि आपल्या अनुभवाची शिदोरी सर्वांना या ठिकाणी वाटावी आणि त्याचा आनंद द्यावा हीच अपेक्षा. सर्वांचं आवडता आणि स्नेही कवी वादळकार. धन्यवाद.